सम म्हणजे समानता आहे की नाही आहे? मग सामायिक पाठ, समतेचा पाठ, कशामध्ये समानता? सर्व जीव समान आहे याचा पाठ करतो की कुणी रागी बनत नाही, कुणाच्या निमित्ताने मला राग होत नाही, कुणाच्या निमित्ताने मला द्वेष होत नाही. बरोबर आहे की नाही? मग असा एक सामायिक पाठ, याचं जैन धर्मामध्ये खूप महत्व आहे. म्हणजे मुनिराज करतात याचा अर्थ विचार करा किती महत्वाचा पाठ आहे तो आपण करतोय. आणि आपल्याला देखील पुढे चालून मुनिपद धारण करावं आपण अशी इच्छा व्यक्त करत असतो. तर पहिली गोष्ट ही पाचही पापांचा नाश करण्यासाठी आपण सामायिक पाठ करतो. बरं, सामायिक पाठ करत असताना परत सांगितलं, मंदिरात आल्यावर आपण पाप करतो. तसं सामायिक पाठ करत असताना आपण कुठल्याही प्रकारचे विचार आपल्या मनात येत नाही, कषाय भाव उत्पन्न होत नाही. पाचही पापांचा नाश किती सुंदर होईल. बरोबर आहे. मग मुनिराज का करतात? मुनिराज तर पाप करत नाही, तर त्यांचे महाव्रत असतात. बरोबर आहे की नाही? महाव्रतांच्या संरक्षणासाठी.